नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तारीख होती अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. या दिवशी देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एका योजनेची घोषणा केली. त्यावेळी त्या योजनेची जास्त चर्चा झाली नाही, पण त्या योजनेची चर्चा ही आत्ता सुरू झाली. याला कारण आहे त्याच योजनेचा उल्लेख हा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पीय भाषणामध्ये केला आणि या योजनेचं महत्त्व सगळ्यांना कळायला लागलं. तुमचे जे मुलं मुली आहेत, तुमचे जे पाल्य आहेत, त्यांना पेन्शनची योजना ही सरकारने जाहीर केलेली आहे. नेमकी ही योजना काय आहे, या योजनेचे फायदे काय आहेत, या योजनेचे अर्ज कुठं करायचे आणि या योजनेचे तोटे देखील काय आहेत, या सर्व बाबतीत आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार, आपण पाहता sankalp today. हे चॅनल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब जरूर करा. आपण पाहिलं असेल की पेन्शनमुळे सर्वत्रच आंदोलनं चालू आहेत. कर्मचारी जे पेन्शन मागतायत त्यांना सरकार पेन्शन देत नाहीये, पण सरकारने पेन्शन द्यायची जे वचन दिलेले ते दिलेले लहान बालकांना. ही योजना नेमकी काय? या योजनेचं नाव आहे E P S vatsalya योजना आणि ही योजना जी आहे त्या योजनेमध्ये आपण प्रतिमाह काही अमाऊंट जी आहे ती भरून आपण पेन्शन देखील आपल्या मुलांसाठी चालू करू शकतो. ह्या या योजनेचा ऑनलाईन अर्ज करता येतो. त्या ऑनलाईन अर्ज करण्यासाठी संकेतस्थळ हे आहे आणि त्यानंतर आपण या योजनेचं खातं जे आहे ते आपण नॅशनलाइज बँकेमध्ये सुद्धा उघडू शकता, पोस्ट ऑफिसमध्ये उघडू शकता आणि ऑनलाईन देखील हे खातं तुम्हाला उघडता येते. नेमकं ही योजना आहे, या योजनेसाठी कोण कोण पात्र आहेत, तर या योजनेसाठी शून्य ते अठरा वयोगटातील प्रत्येक मुलगा मुलगी हे या योजनेसाठी क्वालिफाय आहेत, ते ह्या अर्ज करू शकतात. याच्यासाठी कुठलाही अट नाही, प्रत्येक भारतीय या योजनेचा फायदा उचलू शकतो. ह्या काही योजना ह्या एक इन्कम टॅक्स जे पेड करतात त्यांना नसतात, तसं काही नाही, सगळ्यांना ही योजना जी आहे ती लागू आहे. या योजनेचं स्वरूप जे आहे त्या योजनेमध्ये तुमचा मुलगा जोपर्यंत अठरा वर्षाचा होत नाही तोपर्यंत ते केअरटेकर म्हणून खातेदार तुम्ही राहणार आहेत आणि अठरा वर्षानंतर ते जे खातं आहे ते तुमच्या पाल्याच्या नावाने होऊन जाईल. आता या योजनेचं नेमकं आपण थोडं आर्थिक गणित सुद्धा समजून, या योजनेमध्ये समजा तुम्ही दीड हजार रुपये प्रतिमहा जे आहेत ते तुम्ही खातं उघडलं आणि खातं उघडल्यानंतर तुम्ही ऑनलाईन हे जे पैसे त्या योजनेमध्ये भरत आहात आणि या योजनेमध्ये तुम्ही प्रतिमाह दीड हजार रुपये जर भरले आणि हे पैसे आपण उदाहरणादाखल घेऊ, अठरा एखादा एकोणीस वर्षाचा मुलगा आहे आणि तो साठ वर्षापर्यंत हे पैसे भरतोय, हे उदाहरण आहे फक्त. तर समजा एकोणीस ते साठ म्हणजे बेचाळीस वर्ष तो हा हे पैसे भरणार आहे आणि ती जमा होणारी अमाऊंट जी आपली फंडमध्ये जमा होणारी अमाऊंट आहे त्या ती अमाऊंट असणार आहे सात लाख वीस हजार. म्हणजे लक्षात घ्या, सात लाख वीस हजार जे आहे ते तुम्ही या योजनेमध्ये जमा करतायत आणि या योजनेचा तुम्हाला जो परतावा मिळणार आहे, ऐकून तुम्हाला धक्का बसेल, तो पर तुमच्या मुलाला मिळणारे पैसे ते तीन कोटी सत्याहत्तर लाख असतील आणि तुम्ही जे पैसे भरले सात लाख वीस हजार, यामध्ये आपण प्लस ती रक्कम होती तीन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये. एवढी रक्कम तुम्ही जी आहे, ही जी रक्कम आहे ती तुम्ही ॲन्युइटी प्लॅनमध्ये गुंतवायची आहे. त्या ॲन्युइटी प्लॅनचा जो वार्षिक परतावा आहे, जे व्याज मिळणार आहे, ते व्याज मिळणार आहे पाच ते सात टक्क्याचं, एवढंच व्याज मिळणार आहे. आणि रक्कम आपण ये-, येणाऱ्या व्याजाची रक्कम भे-, बघितली तर ती असणार आहे एकोणीस ते बावीस लाख रुपये वार्षिक. आणि आपण जर समजा या रकमेला बाराने भागलं तर एक ते दीड लाख रुपये महिना पेन्शन तुमच्या मुलाला वयाच्या साठ वर्षापासून तर तो हयात आहे तोपर्यंत मिळू शकतं. या योजनेमध्ये देव न करो जर पाल्य दगावला तर ते उरलेले जे पैसे ते सगळे पालकांना मिळतील. आणि जर समजा पालक म्हणजे आई वडील दोघे जरी समजा, अ, कुठल्या कारणानं हयात नसतील, त्यांचे उरलेले सर्व हप्ते हे त्यांना भरायची गरज नाही, ती स्कीम तशीच चालू राहील. मला असं वाटतं की या योजनेचा फायदा जो आहे तो जास्तीत जास्त जो लोकांनी येतो याचा घ्यावा. आपल्या पाल्यांना पेन्शन चालू करण्यासाठी एक चांगली योजना सरकारनं आणलेली आहे असं मला वाटतं. शेवटीला इन्व्हेस्टमेंट आहे, आ-, आपण व्यवस्थित सर्व वाचूनच या येथे इन्व्हेस्टमेंट करावी. मला काय वाटतं या योजनेबद्दल नेमकं हे आम्हाला कळवायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.